नमस्कार मित्रांनो, आज आपण हरभऱ्याला तिसरी फवारणी करायला चालू केली आहे. 2 दिवसाखाली वेळामोशा झाली, म्हणजे आमच्याकडं वेळामोशा असते, ती शेतामध्ये आम्ही पूजा वगैरे करतो. <clears throat> पण विषय असा आहे की प्रत्येक अमावस्याला म्हणजे आळ्या वगैरे पडतात असं पूर्वीपासूनच म्हणलं जातं. तर आपण सकाळी पण एक अगोदर व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये दाखवलं होतं की आळ्या वगैरे पडल्या होत्या. त्याच्यामुळं आपण आता ही तिसरी फवारणीला औषध अगोदरच आणून ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आपण काही लई भारी नाही घेतलं. हो का, ही गोदरेज कंपनीचं इलपिड आहे, याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% हेच औषध आहे, दुसरं कोणतं नाही घेतलं. हे 10 ते 12% घेतलेलं आहे. आपण ह्याचं अगोदरच केलेलं आहे औषध. हे हलवून हे डायरेक्ट ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. प्रति फवाऱ्याला आता ही 20 लिटरचा पंप आहे, तर तुम्ही 12-15 ग्रॅमपर्यंत घेऊ शकता. हे आहे फॉलिओ गोल्ड, सिंजेंटा कंपनीचं आहे. हे लिक्विड बुरशीनाशक आहे. शक्यतो म्हणजे आपल्या घाटे अवस्थेमध्ये सध्या हरभरा आहे, तर त्याला सध्या म्हणजे आपलं म्हणजे हे दुसरे हे म्हणजे आपलं काय पिठामध्ये जे येते म्हणजे लिक्विड स्वरूपात जे नसतेत ना बुरशीनाशक, त्याच्याऐवजी हे असं आपलं लिक्विड स्वरूपाचं मारायचं. त्याच्यामुळं जरा फुलावर परिणाम कमी होतो. म्हणजे आता शेवटी शेवटी थोडेफार फुलं राहिलेले आहेत. तर ह्याचा वापर आता हे तुम्हाला सांगतो, हे 10 म्हणजे 250 ml आहे. ह्याला एका प्रति पंपाला ह्या 20 ते 25 ml वापरायचं आहे आपल्याला. तर आपण ह्याचं 25 ml घेणार आहोत. ते पावडर स्वरूपातलं वापरलं का काय होते, ते जे फूल निघालेलं असतं त्या फुलावर बसते जरा, त्याच्यामुळं पावडर स्वरूपाचं जरा या टायमाला घ्यायचं नाही, लिक्विड स्वरूपाचं घ्या. ह्याच्यामध्ये अजून भरपूर वेगवेगळ्या कंपन्याचे पण आहेत आणि प्रकार पण वेगवेगळे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण हे बोरॉन घेतलेलं आहे. बोरॉन घाट्याची जरा म्हणजे या स्टेपला मदत तर पण करते एकतर घाटे निघायसाठी, आणि दुसरं घाट्याची साईजवर पण परिणाम होतो आणि एकदम त्या घाट्याला चकाकी येते ह्याच्यामुळं. तर बोरॉन आपल्याला घ्यायचे फक्त 20 ml घ्यायचे, आपलं 20 ग्रॅम घ्यायचे. मग आपल्याकडे ह्याचं काही माप नाही, पण मी अंदाजावर घ्यायला लागलो बरं का.
आणि सोबतच आपण एक 05234 घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे मोनोपोटॅशियम फॉस्फेट हे असं वॉटर सोल्युबल आहे, हे NPKमध्ये मोडतं. फक्त ह्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण नसते, फॉस्फरस आणि पोटॅश एवढं दोनच असते. तर हे आपल्याला जवळजवळ ह्या प्रतिपंपाला 100 ग्रॅम जरी घेतलं तरी चालतं. त्याच्यामध्ये आपण पाणी अगोदरच ओतलं होतं, त्याच्यामुळे पूर्ण मी औषधं टाकलेत बरं का. थोडं पाणी ओतूनच मग औषधं टाका. आणि हे नंतर वरून पाणी टाकले की चांगलं एकमेकात मिसळते. त्याच्यामुळे कधी पण औषधं टाकत असताना थोडं पाणी मध्ये फवाऱ्यामध्ये घालायचं आणि पुन्हा वरून पण द्यायचं. आता मी तुम्हाला हरभरा पण दाखवतो कसा आलाय ते, तुम्ही व्हिडिओतून पहा नक्की, पाहू शकता. मित्रांनो, हा असा आपला हरभरा आलेला आहे. मग ह्याची चालू आहे, हे सध्या पहा तुम्ही एकदम घाट्याच्या कंडिशनमध्ये आहे. भरपूर म्हणजे फुलं काय थोडे नॉर्मल राहिलेत, पण घाटे पूर्ण बसलेले घाटे आहेत बघा. बघा आता हे कसं दिसायला की मी फवारायलोय. आपण पूर्ण शेतीतले कामं घरच्या घरी आपणच करतोय, अजिबात कुठलाही बाहेरचा माणूस लावत नाही. हो का. हा विजय हरभरा आहे, ह्याचा जास्त वापर आपण डाळीसाठी म्हणून करतो बघा. आणि हे काय कुठल्या आपण बॅगचं वगैरे बी नाही आणलं होतं, आपलं घरचंच जे पारंपरिक होतं तेच बी आहे. फक्त याला आपण टोकन पद्धतीनं बेडवर केलेलं आहे. मग हे आता असं आलेलं आहे बघा, किती मस्त छान एकदम डेव्हलप झालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.